गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणांच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक कैलास सोनवणेंसह 19 जणांना शहराबाहेर का पाठवण्यात येऊ नये याबाबत नोटीस बजावण्यात आली होती. आज गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयात सकाळी 11 वाजेच्या सुमारास सर्वांना सुनावणीसाठी बोलवण्यात आले होते. दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाकडून प्रशासनाकडून या कारवाईचा निषेध नोंदवण्यात आला होता. गुरुवारी याविषयी बैठक घेऊन सार्वजनिक गणेश महामंडळाचे पदाधिकारी आणि नोटीस बजावण्यात आलेले सदस्य जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले होते. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याशी सार्वजनिक गणेश महामंडळाच्या सदस्यांनी चर्चा केल्यावर प्रांताधिकारी यांनी हद्दपारीचा निर्णय रद्द करीत असल्याची माहिती दिली. गणेश महामंडळाचे अध्यक्ष सचिन नारळे यांनी अधिक माहिती दिली. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक होती. आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी त्या बैठकीमध्ये असताना बैठक संपल्यानंतर जेव्हा कार्यालयस्थानी आम्ही पोहोचलो त्यावेळेस आम्हाला काही पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे फोन आले की अशी अशी एक नोटीस त्या कार्यकर्त्यांना प्राप्त झालेली आहे. आम्ही त्वरित त्याचा निषेध, तीव्र असा निषेध नोंदवला. सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना प्रचंड प्रमाणामध्ये तीव्र होत्या आणि त्यांचा प्रश्न होता की जळगाव पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये जर नावाजला जात असेल तर अशा नावाजलेल्या पॅटर्नचे सहभागी असणारे जे मंडळ आहे, खऱ्या अर्थाने जे गणेश उत्सवाला जनोत्सव करताय, जे उत्सवाला आनंदोत्सव करताय आणि ज्यांच्या तिसरी पिढी, चौथी पिढी हे असे त्या उत्सवामध्ये काम करतायत, त्यांना जर अशी घटना घडत असेल, त्यांच्याविषयी जर अशी घटना घडत असेल, मग असा काही उद्देश आहे का की उत्सव होऊच नये? त्या भावना पोचवल्यानंतर आज सगळे संघटितपणे सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय RDC साहेब, प्रांत साहेब, पोलीस प्रशासन या सगळ्यांशी संपर्क करून त्वरित जे काही गैरसमज होते ते गैरसमज दूर करून तांत्रिकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या या सर्व विषयांमध्ये हा जो गैरसमजीचा भाग निर्माण झाला होता आणि त्याच्यातनं जी कायदेशीर बाब निर्माण झाली होती ती निरस्त करून या सर्व कार्यकर्त्यांविषयी झालेला अन्याय दूर करण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाला श्री गणपती बाप्पाच्या कृपेने यश आलेलं आहे. त्या संदर्भात ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली, ज्या ज्या लोकांनी आमच्याबद्दल सहानुभूती ठेवून आम्हाला संपर्क केला, आम्हाला मेसेज दिले, आम्हाला कॉल केला, आमच्यासाठी अनेक लोकांनी या सर्व संदर्भामध्ये की नाही सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ अशा पद्धतीने काम करत नाही, हा अन्याय झालेला आहे कार्यकर्त्यांवर, अशा ज्यांनी भावना आमच्या प्रती सद्भावना ठेवल्या त्या सर्वांचे तुमच्या माध्यमातून मी खूप खूप धन्यवाद देतो. प्रशासनाला पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि अशी चूक येणाऱ्या काळामध्ये होणार नाही याची दक्षता घेण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून हा जो समन्वयाचा सेतू आहे तो कायम राहील आणि येणाऱ्या पिढीमध्ये देखील गणेशोत्सवाचा जो विषय आहे तो आनंदोत्सव म्हणून रुजून राहील, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. जळगावकरांनी दिलेल्या सहकार्याबद्दल आणि पाठिंब्याबद्दल मी आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा सर्व प्रसिद्धी माध्यमांचं, सर्व जाणकारांचं आणि जळगावकरांचं, प्रशासनाचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय श्रीराम.
गणपती बाप्पा
मोरया.